नाही पण
बघा, आता दहा मिनिटाच्या वर झालेला आहे.
काल ते गाड्या उभा केल्या म्हणून बसवला जेवायला
असंच दोन घंटेसुद्धा राहू शकतात.
असलं माय घाला रे, दोन दोन घंटे झोप होते. थोडं झूम हे बारीक करा थोडं. हं, आता बस थोडं ही चौकडा दिसू दे आपला, चौकडा दिसला पाहिजे काय बुवा. ही थोडं वर हा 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 काय असं बस असं करायचं थोडं, म्हणजे चौकडा दिसते बस. हा खा खा हा असं करून लगेच थोडं फिरून लगेच खाली. हा किती वेळ झाला?